जवळजवळ चार वाजल्यापासून आपण या ठिकाणी सगळेजण जमलो होतो. बांधवांनो, हा जो टकला तडीपार या हरामखोर भडव्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भामध्ये भारतीय संसदेमध्ये आंबेडकर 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 असे एक चितवणीखोर किंवा म्हणजे एक चिडवणारे जे शब्द आहेत अशा प्रकारचे त्या ठिकाणी वक्तव्य करून त्यांनी सांगितलं का आंबेडकर आंबेडकर करण्यापेक्षा तुम्ही देवाचं नाव घेतलं असतं तर सात जन्म तुम्हाला स्वर्ग प्राप्त झाला असता. अरे भडव्या, मी तुला सांगतो, तुला जर स्वर्गात जायचं असेल ना तर स्वर्गात तू जा. आमच्या बाबासाहेबांनी आम्हाला त्याच वेळेस ज्यावेळेस त्यांनी या मनुवाद्यांना मातीत काढलं त्या दिवशी आम्हाला स्वर्ग प्राप्त झालेला आहे. आणि बाबासाहेब हेच आमचं स्वर्ग आणि भीमराव आंबेडकर हेच आमचं जीवन, हे ह्या टकल्याने लक्षात ठेवा. आणि ह्याच्यानंतर बोलताना दहा वेळा तरी विचार करावा. तसेच ह्या ज्या हरामखोरांनी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भामध्ये जे अपशब्द काढलेले आहेत दखलपट्टी करावी अशी मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून एक मागणी करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.
धन्यवाद आदरणीय मनोज, थोडक्यात आपलं मनोगत.
मी पुढे बोलेन, तुम्ही पाठी बघायचंय. या भारताचा गृहमंत्री कोण? तुम्ही सांगायचं तडीपार तडीपार.
या भारताचा गृहमंत्री कोण? या भारताचा गृहमंत्री कोण?
अजून जोरात, तिकडे आवाज गेला पाहिजे. या भारताचा गृहमंत्री कोण? बांधवांनो, बाबासाहेबांबद्दल चुकीचं वक्तव्य करणाऱ्यांनी आता सावध झालं पाहिजे. कारण तुम्ही आमचा एक भीमसैनिक माराल, पण इथे लाखो भीमसैनिक तयार होतील. कारण परभणीमध्ये आमच्या भीमसैनिकात तुम्ही जीव घेतलात, पण लाखो भीमसैनिक या ठिकाणी जिवंत आहेत. कारण येणारा एक, एक जानेवारी भीमा कोरेगाव पाच हजार वर्षापूर्वीचा इतिहास तुम्ही लक्षात घ्या.
पण आता लाखोच्या संख्येत भीमसैनिक आहेत. पुन्हा एकदा जोरात झाला. जय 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 भीम! जय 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 भीम! जय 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 भीम! जय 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 भीम!
या मनुवाद्या सरकारचा पहिला या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो, कारण हे फक्त आपल्याला तपासून बघतायत.
बाबासाहेबांचे लेकरं जिवंत आहेत, ते मेलेले आहेत म्हणून. पण त्यांना एक सांगायचं वाटतं,
आता हे फक्त विरार पेटले, अजून महाराष्ट्र बाकी आहे. कारण तुम्ही आमच्या नादाला लागलात तर तुम्हाला सोडल्याशिवाय राहणार नाही. कारण आला ताबडतोब त्या पदावरून खालीच केले पाहिजे. पुन्हा एकदा बघा,
मुर्दाबाद मुर्दाबाद,
अमित शहा मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अमित शहा मुर्दाबाद, अमित शहा मुर्दाबाद,
माझ्यानंतर बरेचसे वक्ते बोलणार आहेत बांधवांनो. मला वाटतंय कमीत कमी एक वक्ता एक तासभर तरी बोलतील, पण वेळ अपुरा असल्या कारणाने बरेचसे विचारवंत या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्यानंतर देखील ज्यांनी ज्यांनी आजच्या आंदोलनामध्ये सहकार्य केलं, ज्यांनी आंदोलन यशस्वी पार पडलं, ह्या सर्व भीमसैनिकांचा माझा
आम्ही अत्याचार पडेल त्यावेळेला रस्त्यावर उतरून या मनुवादी सरकारचा जाहीर निषेध करायचा आपल्याला. जय भीम, नमो बुद्धाय.
आपण आता समाप्तीकडे लगेच जाऊ. शेवटचे दोन चार भाषण आहेत, त्याच्यानंतर आपण निवेदन देऊन आपला हा कार्यक्रम.
गुन्हा दाखल करायचा आहे.
थोडक्यातच बोलेन, जास्त बोलणार नाही. ह्या टकल्याची ना झोप उडाली असेल की मी बोललोच कसा. मी आंबेडकरांविरुद्ध आणि त्यांना एकेरी शब्दामध्ये बोललोच कसा, बिचाऱ्याची झोप उडाली असेल की मी.
अजून विचार
अरे झोप उडाली त्याची, भडव्याची झोप उडाली काय तो मेला.